एक राजा खूप बोलायचा. त्याचा मंत्री विद्वान आणि राजाचा हितचिंतक होता. म्हणून तो असा विचार करत राहिला की मी या राजाला दोषातून मुक्त कसे करावे आणि ते ज्ञान कसे द्यावे जे त्याला पटेल आणि त्याच्या स्वभावाचा एक भाग बनेल. मंत्री नेहमी राजाच्या हिताचा विचार करत राहिला आणि राजाने आपली चूक लक्षात घेऊन त्याच्यामुळे होणारे नुकसान समजून घ्यावे आणि त्यातून बाहेर पडावे यासाठी योग्य ती संधी शोधत राहिला. एकदा राजा मंत्र्यांसह बागेत फिरत असताना एका खडकावर बसला. खडकाच्या वर एक डेरेदार असे झाड होते. त्या आंब्याच्या झाडावर कावळ्यांची घरटी होती. त्यापैकी एकात कोकिळेने अंडी घातली होती. कोकिळ स्वतःचे घरटे बांधत नाही, परंतु कावळ्यांच्या घरट्यात अंडी घालते. कावळा त्या अंड्यांना स्वतःच मानतो. अंड्यातून कोकिळीची पिल्लं बाहेर आली की त्यांना आपलीच समजून कावळा त्यांना खायला घालत असे. एके दिवशी त्या कोकिळेच्या पिल्लाला आवाज फुटला. कावळ्याने विचार केला, हा आत्ताच एवढा विचित्र आवाज करतोय तर मोठा झाल्यावर काय होईल? कावळ्याने त्याला ठार केले आणि घरट्यातून खाली फेकले. ते पिल्लू झाडाखाली बसलेल्या राजाच्या पायाजवळ पडले. राजाने मंत्र्याला विचारले, मित्रा, हे काय आहे? राजाची चूक सांगायची संधी मंत्र्याला मिळाली. या संधीचा फायदा घेत मंत्री म्हणाले, महाराज, अति बोलणाऱ्याची हीच गत होते. मग मंत्र्याने माणूस असो वा प्राणी किंवा पक्षी, अकाली जास्त बोलल्यामुळे अशा प्रकारे त्यांना त्रास होतो. मंत्र्याने बोलण्याचे इतर दोष व त्याचे परिणाम राजाला सांगितले. आपल्या वाणीमध्ये प्रचंड शक्ती असते. विषारी शब्द जे करू शकतील ते एखादे धारदार शस्त्र देखील करू शकत नाही. म्हणून शहाण्या माणसाने वेळोवेळी आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवले पाहिजे. आपल्या तोलामोलाच्या व्यक्तीबरोबर कधीही जास्त बोलू नका. जो बुद्धिमान माणूस विचारपूर्वक आणि थोडकं बोलतो तो सर्वांना वश करतो. बुद्धिमान मंत्र्यांचे बोलणे ऐकून राजाला आपली चूक उमजली आणि अतिवाचाळतेचा दोष दूर सारून तो आनंदाने राज्य करू लागला. तो आनंदित झाला आणि सन्मान आणि वैभव देऊन मंत्र्याचे आभार मानले. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथांसह. धन्यवाद.